व्हिडिओ नंबर 267. चला तर बघूया आणि काय विषय आहे ते समजून घ्या. दीर्घायुषी तारुण्य देणारे काही खाद्यपदार्थ. डॉक्टर म्हणतात की काही खाद्यपदार्थ शरीरात निर्माण होणारे अवांछित बदल घडवून थांबवून तारुण्य टिकविण्यास मदत करतात. हे दीर्घायुषी करतात. आहार तज्ज्ञांनुसार असे टॉप पदार्थ खालीलप्रमाणे आहेत. काय ते बघूया. फळे. गडद रंगाच्या फळामध्ये भरपूर प्रमाणात फ्लेव्होनॉइड्स व क जीवनसत्व असते. त्यामुळे रक्तवाहिन्यांचे वाल्व मजबूत होतात व रक्ताभिसरण चांगले होते. गडद लाल रंगाच्या सफरचंदामुळे हृदयाला फायदा होतो. यातील तंतूमुळे बद्धकोष्ठता नष्ट होते. धान्य. आहारात धान्य, डाळी, तांदूळ असेल तर अगदी निरोगी राहतात. आतडी निरोगी राहतात. मोडाची धान्य जास्त उपयुक्त आहेत. पुढे बघूया मित्रांनो, सलाड. जास्त मांसाहारामुळे होणाऱ्या ॲसिडिटीमुळे हानिकारक घटकाच्या एकत्रीकरणामुळे सांधेदुखी उत्पन्न होते. त्यावर सलाद हा उत्तम उपाय आहे. पुढे बघूया मित्रांनो, पाणी. पाणी निरोगी राहण्यासाठी शरीराला पुरेसे पाणी हवे असते. रोज किमान 8 ते 10 ग्लास पाणी प्यावे. Very good. तीळ. हाडे मजबूत व निरोगी राहण्यासाठी कॅल्शियमची गरज असते. कॅल्शियम, मॅग्नेशियम व झिंकचा भरपूर स्रोत तिळामध्ये असतो. त्यामुळे भरपूर तीळ खावे. सेलेनियम. शरीराला फ्री रॅडिकल्सशी झुंजण्याची ग्लुटाथिऑन पॅरॉक्साईड या एन्झाईम्सची गरज असते. त्यामुळे कॅन्सर वा हृदयरोगाची शक्यता कमी होते. सनफ्लावर तेल, शेंगदाणे आणि सोयाबीन तेल सेलेनियमचे चांगले स्रोत आहेत. पुढे बघूया मित्रांनो, लिव्हर. वृद्धत्व रोखण्यासाठी व्हिटॅमिन ए व झिंकची आवश्यकता असते. वृद्धत्व रोखण्यासाठी व्हिटॅमिन ए व झिंकची आवश्यकता असते. शरीरात हार्मोन्सची उणीव भरून काढण्यासाठी हे उपयुक्त असतात. लिव्हर हा यासाठी उत्तम स्रोत आहे. लिव्हर हा यासाठी उत्तम स्रोत आहे. पर्यायी स्वरूपात लिव्हर गोळ्या व सिरपही घेता येते.
पुढे बघूया मित्रांनो, ऑइली फिश. उतार वयात हृदयाचा झटका व दोन स्ट्रोक होण्याची भीती असते. उतार वयात हृदयाचा झटका व स्ट्रोक होण्याची भीती असते. ऑइली फिशमध्ये असणारे ओमेगा 3 रक्त घट्ट होऊ देत नाही. माशामध्ये झिंकचे प्रमाण भरपूर असते. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला एक सत्र संपलेलं आहे आणि एक दुसरी टीप बघूया आपण. लसणाची पात नियमित खा, हृदयासाठी आरोग्यदायी असते. पुढे बघूया. हृदयाचा मित्र. लसणाच्या पातीत असलेले पॉलीसल्फाईड कंपाऊंड हृदयाच्या धमन्या उघडण्यास व रक्तप्रवाह वाढवण्यास मदत करतात. Very good. त्यामुळे हृदय अनेक प्रकारच्या आजारापासून सुरक्षित राहते. छान. यामध्ये असलेले मॅग्नेशियम, फॉस्फरस यासारखी खनिजे शरीरात गुड कोलेस्ट्रॉल HDL पातळी वाढविण्याची आणि LDL sulphur compound and कोलेस्ट्रॉलची LDLची पातळी कमी करण्यास मदत करते. Very good. लसणाची पात नियमित खाल्ल्यास BP नियंत्रित ठेवणे सोपे होते. Very good. जे हार्ट अटॅक व ब्रेन स्ट्रोकचे एक मोठे कारण असते. बापरे. शरीर करते डिटॉक्सिफास. तर ही डिटॉक्सिफाय काय? मूत्रवर्धक प्रकृती असल्यामुळे लसणाची पात नियमित खाल्ल्यास शरीरातून टॉक्सिक पदार्थ बाहेर काढून टाकले, उत्तम आरोग्य बनते. Very good. विशेष करून किडनी, लिव्हर आणि ब्लड प्युरिफायरचे काम करते. स्थूल शरीराच्या व्यक्तीसाठी ही खाणे खूपच फायदेशीर असते. कॅन्सरवर नियंत्रण. ॲलिसिन अँटीऑक्सिडंटने भरपूर लसणाची पात नियमित खाल्ल्यास सेल्युलर म्युटेशन आणि कॅन्सर सेल्स विकसित होण्याचा धोका कमी होऊ लागतो. संशोधनातून सिद्ध झाले आहे की लसूण खाणे किडनी आणि लंग्स, तोंड, प्रोस्टेट आदी भागात, घशात कॅन्सरची वाढ रोखण्यास मदत करतो. Very good. अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.